मावडी काय ते जेवतायत आई. चलो माऊ भाऊ काय करते ते. मावडी, what are you doing?
Hi.
Hi guys, say hi guys.
Hi guys. कसे आहेत तुम्ही?
Welcome to my vlog.
Welcome to blog.
तो गाईस, तो माऊ आलेली आहे आता. आता आम्ही खेळतोय. तुम्हाला बोललेले माऊ आले, मी खूप मस्ती करणार आहे. मी अभ्यास सोडून आता माऊसोबत खेळते. ए तिकडून जाऊ नको माऊ, पडशील. Say hi.
Hi.
Love you.
Love you. Hi guys, तुम्ही कसे आहेत? जेवले का?
जेवली का गाईज? मी तर जेवली नाही. तू जेवली का? हो का? खरंच का?
मी म्हटलं म्हटलं काही.
हो का? तू म्हटलं म्हटलं खाल्ली का?
हा.
अभ्यास केला का?
केलो.
कधी?
सकाळी आमची गोडी सापडला.
हो का? नक्की?
नको.
नक्की का?
नक्की.
मी येऊ का इथे? येऊ इथे?
कुठे?
मागे येऊ का?
नको नको.
मी चालले. कुकू.
कुठ कुठ?
ए ए, कुठं चालली?
केलं. हाय.
तू काय करते?
चॉकलेट खाणार. चॉकलेट.
मम्मी खाल्लाय चॉकलेट तर बघ.
आका आ आ. मोठे पप्पा असेच करतात.
मोठी पप्पा असेच करतात. ती बोलते मोठे पप्पा असेच करतात.
डॉक्टरला लावतो.
तू गाईस गरम होते, चला बाहेर. मम्मी जाऊ बाहेर?
चल बाहेरचं घरामध्ये ना गाडी पुसत ना आपली.
कसं मी तसं आणि झोपतो.
ए, बस ना इकडेच का बाहेर जाते?
झोपतो.
माऊ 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 झोपलेली आहे गाईस. माऊ झोपलेली आहे गाईस. सगळं डिस्टर्ब नका करू. माऊ झोपले का? झोपले का? माऊली, माऊली, ऐक ना. माऊ, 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 तू खरंच झोपली? मी पण झोपले. बघ बुट्टू बघ बघ. काय पप्पा?
पिपरी.
हा.
पिपरी.
पेप्पी दे, पप्पी दे.
पिपरी.
पप्पी दे.
इथे माझे चाले.
का मी जाऊ का घरात? अभ्यास करू?
कोण?
हा.
कोण?
जाऊ?
ज.
नक्की?
नक्की.
किती मस्ती करते ही, मस्तीखोर. कुठे चालली? पडशील.
लिंबुलीचा करवंदी मामाचं गाव शिलवंडी शिलवंडी.
मावडी, मी कोण आहे?
दीदी.
कोणाची?
आई.
माझे नाव काय आहे?
पायल दीदी.
बट तुझं नाव माऊ आहे, माझं नाव काय आहे?
पायल दीदी.
काय माझं नाव?
पाऊ.
पाऊ. आणि तू?
पाऊ.
तू कोण?
पाऊ.
अरे तू कोण?
पाऊ ना.
मम्मी माऊ. हा. जे पप्पांना सांग जा.
माऊ.
हा.
काय करतो माऊ?
चल, पप्पांना सांगते, चल चल सांगू.
तू मी असते तुला.
ओके, जाऊ मी?
जा.
का का ग, का नको जाऊ?
आठवण येते.
माझी आठवण येते तुला? खरंच खरंच? I miss you.
I
I miss you दीदी बोल.
हमीची दीदी.
मी जाऊ का बोल, नको का?
नको.
का ग, तुला माझी आठवण येते? खरंच?
खरं.
केवढी येते? हा? केवढी आठवण येते सांग.
मी इथे झोपी.
मग मी जाऊ बाहेर? हा.
जा.
जाऊ ना? तुला आठवण नाही येत ना?
येते.
मग तू का बोलते जा जा? मी जाते, मी जाते, मी जाऊ.
मला पाणी पण दे.
दूधू पण आणि पाणी पण.
जोली पण कर.
मावडी, हो इकडे आहे, मोठी मम्मीकडे इकडे ये ना. मोठी मम्मीला सांग माझं नाव काय आहे.
आहे न्यूझीलंड भारत सेमीफायनल. इकडे बघा काय झालं. दुधू.
भाऊ. गाईस, बघा आम्ही कशी गेम खेळतोय.
ही बघा कशी दिसते.
चिकू.
काय खाते तू? Watermelon. Watermelon.
What?
What?
We.
We.
Watermelon.
Watermelon.
What
What good?
One.
What?
Three.
The.
Three.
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 We.
Watermelon.
Watermelon.
मेरे हिसाब से शायद
खायला.
शनि और थोड़ा आगे डाल सकते हैं, तो कवर्स और एक्स्ट्रा कवर्स प्ले में आ जाएंगे। देखिए, आपने देखा होगा कि जब भी सौम्य सरकार थे उनको राउंड the wicket से डाल रहे थे. आज एक एंगल ढूंढ रहे हैं इनके अगेंस्ट ओवर the wicket.
घाणेरडी, गपचूप खा.
उनके लिए राउंड the wicket उन्होंने
ही म्हातारी आली बघा, आमची ही बाई, लक्काबाई. ही चालते ती. आजी चालते नाही, डोक्यात वागते.
पप्पाकडे जायचं तुझा. आवाज काढ.
<laughs> आजीबाई, खाऊ का तुला?
ते काय करते तू?
मी काय नको लक्ष करते.
हो का? तू इकडे का आली माझ्यासोबत?
तुला मी आवाज आवाज दिली, दीदी दीदी दीदी, कशी आली मी इथं?
बाबो, मला तू बोलवायला आली?
हं?
बोलवायला आली का?
हं.
लुलुलू. थांब, पप्पांना नाव सांगते.
कोणतं?
तुझ्या.
सांग.
सांगू ना नक्की? मी व्हिडिओ करते, तुझं नाव सांगतो. थांब, मला उलट बोलतेस तू.
सांग.
नक्की?
नक्की. Bye bye.
Bye bye. केले.
आम्ही
बाय. माऊ चाललेली आता शहापूरला. बोल बाय.
बाय.
बाय. मी ब्लॉग एंड करते. बाय. तर काका पण चालले, चला.
बाय बाय, चाललो आम्ही. बाय.
बाय माऊ, चल.